संजय म्हासरे यांना आज शौचालयपत्रा नियोजन केलं आहे माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये पूर्णपणाने चुकीची अटक आहे राजकीय स्त्रीपणातून माझ्या लोकप्रियतेवर आणि माझ्या असलेल्या या प्रतिसादाला अडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी काही डॅमेज करण्यासाठी काही लोक का अटक केलेली आहे असं दाखवून त्यांनी काय दाखवलेलं आहे चिटपीठ त्यांच्याकडून आरोपपत्र विचारून घ्या ते विचारा ना त्यांना त्यांनी कुठल्या आरोपाखाली अटक केली जर विचारलं तर त्यांचा खोटापणा तुम्हाला दिसतोय झालेला घोटाळा नाही ज्यांनी केस फाईल मागे घेतली ज्यांनी आरोप केला त्यांनी मागं घेतली तीन वेळा इन्क्वायरी झाली तरीसुद्धा घोटाळा झाल्यास सांगतोय आणि ज्यांनी फक्त ठराव केला असं मला कळलं आहे की ठरावाला अनुमोदन दिलं म्हणून त्यांच्यावर कारवाई केली फक्त भाडं कमी केलं म्हणून कारवाई केली मग माझं म्हणणं असं आहे की त्याच शौचालयाच्यासाठी कोणत्या मंत्र्यांनी शिफारस केली होती त्याच चौशयासाठी कोणत्या आमदारांनी शिफारस केली होती त्यांच्यावर सुद्धा तशी कारवाई करायला पाहिजे मुंबई नवी मुंबईतून आपल्यासाठी नोटीस घेऊन बजाव लोक कधी अटक होऊ शकते असं माझी मानसिकता मी करून घेतलेली आहे मला माहिती आहे कोर्टामध्ये टिकू शकत नाही मी आजही सांगतो रामाच्या साक्षीने सांगतो एक रुपयाचा त्याच्यामध्ये माझ्या ग्रुप प्रकारचा घोटाळा झालेला नाही तरीसुद्धा राजकीय परिस्थिती सातारा जिल्ह्याची आत्ताची परिस्थिती ही तुमच्या ओपिनियनप्रमाणे महाविकास आघाडीचा उमेदवार विजय होईल मग हे षडयंत्राचा भाग आहे जे देशात चालतं राज्यात चालतं ते सातारा जिल्ह्यात सुरू केलेलं आहे कोणी नोटीस द्यायला त्यांना त्यांनी यायचं येऊन द्या मी जनतेच्या दरबारात आहे जनता निर्णय घेईल लोक पब्लिक आहे सब जाती आहे त्यांनी बघितलेलं आहे आणि मला माहिती आहे की आता काही लोकांचं तोर सुटलेलं आहे आणि तो सुटल्यामुळे काही लोक आरोप करून काही करून गुन्हे दाखल करा किंवा आम्ही प्रचार बंद करू अशा प्रकारची धमकी देत असतील तर सरकारची हातबलता असं मला वाटतं हे मोठे नेते आहेत त्यांनी माझ्यावर भ्रष्टाचार बोलावं म्हणजे फार मोठा जोड आहे संजय पण सरांना मला माहीत नाही त्यांनी काय करायची काय नाही करायचं हा त्यांचा प्रशासनाचा अधिकार आहे मी त्याच्यावर बोलणार नाही आणि मला वाटतं की काय होणार या राजकारणात त्याची मला कल्पना आहे शेवटी लढाई असते कोणीतरी लढली पाहिजे या लढाईला समोर जर आपण पन सामर्थ्यपणाने गेलो येणाऱ्या परिणामा शेवटी न्याय देवतो आमचा विश्वास आहे आणि आजही सांगतो ज्या पद्धतीने गुन्हे कर दाखल करण्याचा आता एक केस सांगतो मागच्या एकामध्ये एफ आय आर करायला मला लावली ज्या अधिकाऱ्याला लावले त्याला पोलिसांनी विचारलं की तुम्ही एफ आय आर केली त्याच्यामध्ये तुमचं म्हणणं काय तो तर मला माहीतच नाही काय मला फक्त एफ आय आर करायला लावली अशा मोठ्या एफ आय आर आहे असो पण आवाज आमचा दाबू शकणार लढाईची तयारी मी केलेली आहे काय निर्णय होईल तो जनतेच्या दरबार मला वाटतं मला वाटतं की आज जो उठाव झालेला आहे हो या सातारा जिल्ह्यामध्ये युवकापासून जनतेने ही निवडणूक हातात घेतली आहे साहेब एकोणतीस तारखेला मोदी साहेबांची सभा होते त्या मोदींची सभा होती शेवटी बघा त्यांच्या पक्षाचे प्रचार करताना ते येतील आणि ते मोठे नेते आणि सभेचं परिवर्तन मातात करण्याची त्यांची त्यांची ताकद पण आहे आणि देशाचे पंतप्रधान आहे ते एकच आहे मी साधा कार्यकर्ता आहे मी एवढंच सांगेन मी जनतेमध्ये जाईल आम्ही कसे चांगले आहोत आम्हाला मत का, तो का दे आणि स्वामी काय हे सांगण्याचा प्रयत्न करतील ते त्यांचा पक्षाचा आणि त्यांचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील ते त्यांची भूमिका मांडतील माझी भूमिका मी मांडेल आणि मी त्यांच्या प त्यांच्याबद्दल मी बोलू इच्छितो हां साहेब एक आहे लास्टचा प्रश्न की माहिती महायुतीचे सगळे उमेदवार आहेत ते विकासासाठी आले आणि महा विकास आघाडीचे आहे हे स्वार्थासाठी आलेत असं विधान उदनराजेने केले त्याबद्दल तुम्ही मागच्या वेळा महाविकास आघाडीमधून ते तीन वेळा खासदार आता जर ते खासदार म्हणून राजीनामा देत नव्हते तर सध्याचे खासदार सुद्धा तेच महाविकास आघाडीचे असते आणि ते महायुतीमध्ये गेल्यानंतर त्यांना शेवटच्या तारखेपर्यंत तिकीट देत नव्हते याचं सर्व आलं आम्ही मान ठेवला महायुतीने किती मान ठेवला त्याचा त्यांना कल्पना आहे असो त्यांना लाख लाख शुभेच्छा माझा त्यांच्याबद्दलचा काही वाद नाही त्यांनी माझ्याबद्दल आरोप करून द्या त्याला त्यालासुद्धा उत्तर देणार नाही तर एक सांगतो आम्ही मान ठेवतो पण हे काय की भ्रष्टाचार झाला का नाही झाला राजकारणामध्ये अशा आरोप करण्याचे सोडून द्यावं लोकांसाठी काय करणं याच्या बोल्या मान झाला किंवा आरोप करणं आता मी जर आरोप केले तर मग तुम्हाला माहिती आहे अख्ख्या सातारा जिल्ह्याला माहिती आहे काय परिस्थिती आहे काय एम आय डी सी येत नाही काय उद्योग येत नाही काय कोण कशासाठी कामं बंद पाडली कोणी पाडली काय अख्ख्या जनतेला माहिती आहे त्यामुळे आम्ही त्यांचा मान ठेवतो की फार तोंड उघडणार नाही पण हे काय की वारंवार एकच गुस्ता घ्यायचा आणि तो करायचं बदनामी ते योग्य नाही आणि कोणाच्या सांगण्यावरून करता ज्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला त्यांनी पवारसाहेब बोलो असंच त्यांनी बोलत राहावं जेणेकरून लोकांच्या मनामध्ये चिडच निर्माण होणार आहे पवारसाहेबांबरोबर जे जे बोलले ते राजकारणातून संपले त्यामुळे माझं म्हणणं आहे की ज्यांचं ऐकायचं कोणाचं त्यांनी व्यवस्थितपणे सगळं जर ऐकलं असतं व्यवस्थित आज ही वेळ आली नसती त्यांना सांगणारे चुकीचे आहेत आणि बोलणारे चुकीचे आहे त्यामुळे ही वेळ येते असं मला वाटतं त्यामुळे ज्यांनी हे सगळं षडयंत्र मी योग्य वेळी माणसं पण उभी करेल ती वेळ आलेली आहे कोणी आत्महत्या करायला लावली कोणी गुंतवायचा राजकारणात पराभव स्वीकारण्याचा पण पन दिलदारपणा लाभतो आणि राजकारणामध्ये पराभव करण्याची पण ताकद कर लागते रडीचा आणि षडयंत्राचा डाव फार काळ टिकत नसतो हे देशाने पण पाहिलं आहे दोन हजार चोवीसला तो दिसून येईल असा शेवटचा रास्त प्रश्न की वारंवार आपल्यावरती खरा आरोपी असं बोलतात तरी काय सांगतो जे ब्राझीलवरून फरार होऊन आलेले आहेत त्यांचा इतिहास मी काढला तर तुम्ही त्या त्याची एक तुम्हाला हिस्ट्री द्यावं लागेल पण मला काय असतं मी अशा कृषीवर जात नाही पार पण काय असतं काही लोक अपघाताने आले त्यांना मॅच्युरिटी नसेल त्यांना काही नसेल त्यांच्याशी काय बोलणार नाही तो एक सांगतो ब्राझीलला का गेले कोणाच्या कोण कोणा पार्टनरला किती लुटलं सगळं माझ्याकडे इतिहास आत्तासुद्धा काय चाललं आहे त्याचा इतिहास आहे असो त्यांना लाभ आहे मी त्यांच्या असल्या ह्या सगळ्या फरार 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 कोण मंत्रालयात बसलो होतो माझ्याविरुद्ध आर्डर काढण्यासाठी कोण हट्ट करत होता काल सांगितलं कोणी मी जर ही अटक तर मी प्रचार करणार नाही कोणी सांगितलं सगळ्यांना माहिती आहे वेळ आल्यानंतर सगळे पत्ते खोलू पण मी त्यावर भाष्य न करता जनतेला विश्वास देतोय मी खासदार म्हणून किती लायक असेल एवढा विश्वास मागण्याचा मी प्रयत्न करतोय थँक्यू